कोणीतरी म्हटलंय की आई वडिलांनी मुलांसमोर वादविवाद करू नये, असं अनेक जणांचे सल्ले आपण ऐकतो. अर्थात ते योग्य आहे, त्याचं पालन होणं देखील तितकंच गरजेचं आहे. पण ते आई वडील त्या पात्रतेचे आहेत का? मला सांगा, एखाद्या घरामध्ये आई वडील आहेत, त्या नवरा बायकोमध्ये वादविवाद आहे, एखादा विषय, तो विषय सोडवणं गरजेचं आहे. त्या विषयाला चर्चेत नेणं, चर्चा करून तो विषय मिटवणं गरजेचं आहे. वाद सतत वारंवार त्या घरामध्ये त्या आई वडिलांचे वाद होतात आणि ते वाद ते मुलं सतत पाहतात. मग हे वाद कुठेतरी थांबवणं हे दोघांचंही कर्तव्य असतं. ती प्रायोरिटी दोघांनाही हवी. एकाने ढोल वाजून चालत नाही, एका हाताने टाळी वाजत नाही. तर ही जी भावना आहे ती भावना दोघांमध्ये रुजू झाली तरच या गोष्टी होतील आणि तरच आणि ही गोष्ट दोघांनाही समजली पाहिजे की वादविवाद हे मुलांसमोर करायचे नसतात. मग त्यासाठी एकतर तो जो वाद आहे, प्रत्येक वादाला काहीतरी विषय असतो, तो विषय मिटवणं गरजेचं आहे की नाही? मग त्या विषयाला घेण्यासाठी वेळ देणं तितकंच गरजेचं आहे. मग हा वेळ कोणी द्यायचा? एकाने तोंड वाजवायचं, दुसऱ्याने झोपून घ्यायचं. जेव्हा मुलं झोपतात किंवा मुलं शाळेत जातात. मग आता हल्लीची कंडिशन अशी असते की अनेक पुरुष असतात की विषय टाळतात. एखादा वाद घरामध्ये सुरू असेल, एखादा विषय त्या स्त्रीसाठी मिटवणं गरजेचं असतं. तिला त्या ताणतणावात घरामध्ये राहणं कठीण होऊन जातं. त्या सिच्युएशनमध्ये, त्या मानसिकतेमध्ये तिला मुलांचं संगोपन करणं, घर सांभाळणं कठीण होऊन जातं. तिच्यासाठी तो विषय मिटणं गरजेचं आहे आणि तिला तिच्या नवऱ्यासोबत चर्चा करायची, पण मुलांसमोर ती चर्चा करू शकत नाही. मुलं झोपल्यानंतर ती जेव्हा तिच्या त्या नवऱ्याला वेळ मागते किंवा बोलण्याचा प्रयत्न करते, तेव्हा ह्याचं म्हणणं असतं की तोंड बंद कर आणि झोपून घे. असे कितीतरी पुरुष असतात की स्त्रियांना गप्प करतात, चर्चा न करता गप्प करतात आणि मग तो झोपून घेतो. पुन्हा तोच दिवस, पुन्हा तीच वेळ, सकाळी त्याची गडबड, मुलांची गडबड, तो ऑफिसला निघून जातो, ती मुलं शाळेमध्ये निघून जातात, ती पुन्हा त्या ताणतणावात, त्या विचारामध्ये स्वतःला दिवसभर गुरफटून ठेवते. कसं तरी दिवस तिचा काढते, मुलं येतात, मुलांचं संगोपन, ज्या काही गोष्टी असतात त्या ती करते आणि मग पुन्हा त्याच विचारामध्ये की मला हा विषय मिटवायचा आहे, मला त्याच्याशी बोलायचंय. मग तो आल्यानंतर पुन्हा ती तो विषय सुरू करते. मुलं जर खेळायला वगैरे गार्डनमध्ये बाहेर गेली असेल तर ती ती संधी शोधते, ती बोलण्याचा प्रयत्न करते त्यावेळेस. पण त्यावेळेस त्याला त्याचा मोबाईल महत्वाचा वाटतो किंवा तो टीव्ही पाहत असतो किंवा त्याला आराम करायचा असतो. त्यावेळेस तो तिला म्हणतो, तोंड बंद कर, गप्प बस, मला आराम करायचा आहे, मी आत्ताच आलोय, मी थकलोय.
या रिझननी, या कारणांनी तो तिला गप्प करतो आणि पुन्हा तो दिवस निघून जातो. असे कितीतरी दिवस सतत त्याच त्याच विचाराने निघून जातात आणि तिच्या हा विचारांचा एक दिवस क्रोध, संताप होतो आणि मग तो विचार करायला तिला भाग पाडत नाही की समोर मुलं आहेत म्हणून. आणि एक दिवस हा विस्फोट ती मुलांसमोर काढते, मुलांसमोर ती त्या चर्चेला सुरुवात करते आणि मग हे वादविवाद जे होतं ते मुलांसमोर होतात. मग मला सांगा, यामध्ये चूक कोणाची? हा प्रश्न उभा राहतो की नाही? यामध्ये चूक कोणाची हा खरंच हा खूप असा खोलवर रुजण्याचा प्रश्न आहे, त्याचा विचार करण्याची गोष्ट आहे प्रत्येकाला. आपल्या मुलांवरती जर वडिलांविषयी वाईट प्रतिमा निर्माण होऊ नये किंवा आई वडिलांचे वादविवाद हे मुलांपर्यंत पोहोचू नये असं जर प्रत्येक आई वडिलांना वाटत असेल ना, तर आई वडिलांनी या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे, खास करून वडिलांनी. कारण की या गोष्टी पुरुषाकडून टाळल्या जातात, वडिलांकडून टाळल्या जातात. स्त्रीला तिच्या मर्यादा कळतात, तिला तिच्या गोष्टी माहिती आहेत, पण तिच्या मर्यादेला पण कुठेतरी अंत आहे आणि तिच्या मर्यादा जिथे संपतात ना, तिची सहनशक्ती जिथे संपते ना, तिथे ती रणरागिणी पण होते. हे नेहमी लक्षात ठेवा. अनेक स्त्रियांची सध्याची कंडिशन हीच आहे. मग आता अनेक घरांमध्ये मुलांसमोर वादविवाद होतात, मग पर्याय उरत नाही की तिला मुलांसमोर तिचे मुद्दे मांडावेच लागतात, कारण की तिला ही मानसिकता आहे, तिला त्या मानसिकतेतून बाहेर पडण्याची गरज आहे. का तर तिला त्या मुलांचं संगोपन करायचं, तिला त्या मुलांचा सांभाळ करायचा आहे. त्यासाठी तिचं मानसिक आरोग्य उत्तम राहणं हे देखील तितकंच गरजेचं आहे. आणि प्रायोरिटी कोणाची आहे? ही प्रायोरिटी त्या नवऱ्याची आहे, हे त्याला कळायला हवं. तो त्याला महत्व देत नाही, तो तिला गृहीत धरतो, तो तिला गृहीत धरतो. ती करते राहते, मुलांचं होतंय, वेळच्या वेळी होतंय होतंय, रोजचा दिवस जातोय. अरे पण तिचा तणाव काय? तिचा तणाव वाढलाय, त्याचं काय? ह्याचा कधी तू विचार करतोय का? अरे कर, ह्या गोष्टी खूप छोट्या असतात जीवनामध्ये, पण वेळच्या वेळी सोडून हा गुंता जो असतो ना, नात्याचा गुंता, हा मोठा होण्याआधी छोटा जोपर्यंत आहे तोपर्यंत सोडवणं गरजेचं आहे. पण तुला त्या गोष्टी लक्षात येत नाही, तू तो विनाकारण वाढवण्याचा प्रयत्न करतो. तर असे अनेक, हा आजचा खरा मुद्दा म्हणजे आई वडिलांनी मुलांसमोर वादविवाद न करणे, याच्यावरती मला थोडंसं बोलावंसं वाटलं, म्हणून हा छोटासा व्हिडिओ. तर आई वडिलांना, स्त्रियांना मुलांसमोर बोलायचं नसतं, मग त्याने त्याचा विपरीत परिणाम मुलांवर होतो इनडायरेक्टली. जेव्हा हे वादविवाद मुलांसमोर होतात, मुलं जास्त करून आईशी कनेक्ट असतात, त्यांना आईविषयी एक भावनिक म्हणतो, त्यांचं भावनिक नातं आईशी जोडलेलं असतं. मग आई त्या ठिकाणी योग्य की अयोग्य, आई काय बोलते, आई वाईट साईड बोलते आपल्या वडिलांना, ह्याचा ते विचार करत नाही. पण आईला मानसिक तणाव आहे, आई खूप टेन्शनमध्ये, हे मुलांनी जाणलेलं असतं. मुलांना त्याची जाणीव असते की आपल्या आई वडिलांकडून आईकडे दुर्लक्ष होतंय, हे ते मुलांना कळतं ह्या गोष्टी. आणि मग ती मुलं देखील कुठेतरी त्या वडिलांचा द्वेष करायला लागतात, राग करायला लागतात. का? तर ते वडील आपल्या आईला तेवढा सन्मान किंवा ती वागणूक, प्रेमाची वागणूक, चांगली वागणूक त्यांच्यासमोर ती झालेली नसते. आणि मग मुलं देखील कुठेतरी मग ते राग द्वेष वडिलांचा करायला लागतात. मग पुन्हा कुठेतरी हा बोल हा आईला लागतो की आईला कळत नाही की वडिलांना मुलांसमोर बोलू नये नवऱ्याला. असे हे बोल देण्याआधी तुम्ही तुमचं जे काही म्हणतो कर्तृत्व ते योग्यरित्या पार करताय का, हे स्वतःकडे पहा. ही खूप काळाची गरज आहे, सध्याच्या सिच्युएशनमध्ये ही काळाची गरज आहे. पुढे जाऊन असं नको व्हायला की तुमची मुलं तुम्हाला रिस्पेक्ट करणार नाही. तुमची जी काही कमाई आजची तुम्ही त्या मुलांसाठी तुम्ही तुमचं सगळं खर्चिक आयुष्य खर्च करताय, ते आयुष्य कुठेतरी पुढे जाऊन तुम्हाला पश्चातापाच्या ह्याच्यामध्ये होरपळून टाकायला नको की बाबा वेळीच मी ह्या गोष्टी रोखायला पाहिजे होत्या. उद्या असं नको व्हायला की तुम्हाला केलेल्या कर्तृत्वाची, तुम्ही केलेल्या मुलांच्या वरती ज्या काही गोष्टी तुम्ही जीवनामध्ये मुलांसाठी आज जीवन तुमचं सगळं काही व्यापताय, त्या व्यापाची कुठेतरी मूल्य हे पुढे जाऊन शून्य व्हायला नको. मूळ मुद्दा म्हणजे तुम्हाला तुमच्या बायकोची इज्जत करणं, तिचं मन राखणं, तिची मर्जी म्हणण्यापेक्षा संवाद हा नात्यातला बॉन्ड आहे, तो गरजेचा आहे. वादविवाद असेल तरी संवाद गरजेचा आहे. कुठचाही विषय असेल तो मांडणं, तो सोडवणं, समोरचं जे काही मत आहे ते मत ऐकून घेणं, त्यावर चर्चा करणं, त्या मताचा आदर करणं हे तुझं कर्तव्य आहे. हे अनेक पुरुषांना जमत नाही आणि त्यामुळेच अनेक कुटुंबामध्ये मुलांच्या मनात वडिलांविषयी द्वेषाची भावना निर्माण होत चालली आहे. हा सध्याचा काळ, हा सध्याची पिढी रुळतीये, रुजतीये. पूर्वी असं नव्हतं. पूर्वीच्या स्त्रिया वडिलांचा सन्मान करत होते. आई वडिलांचं भांडण पूर्वी व्हायचं, पण अशा आई तरी एक वडिलांविषयी म्हणतो आदराची भावना मुलांच्या मनात निर्माण करत होती. पण आत्ताच्या स्त्रियांना एक मानसिक तणावाखाली खूप राहावं लागतं, त्यामुळे त्यांच्या स्वतःच कुठेतरी कंट्रोल ढासळतो आणि मग त्या स्वतःच स्वतःच्या नवऱ्याचा रिस्पेक्ट करू शकत नाही. त्या रागातून, त्या ताणतणावातून तिच्याकडून जे बोल तिच्या नवऱ्याला किंवा त्या घरातल्या पुरुषाला केले जातात, त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी मुलांच्या कानावर पडतात आणि मग मुलंही अनादर करायला लागतात अशा पुरुषांचा, अशा वडिलांचा. तर मग ह्या गोष्टी न होऊ न देणं हे प्रत्येक पुरुषाचं काम आहे. अनेक पुरुषांना ह्याचा राग येईल, मन दुखावले जातील, पण ह्या गोष्टी गरजेच्या आहेत. हो, स्त्रियांना पुन्हा पुन्हा त्याच गोष्टी, तुमचे आरोप मला माहिती आहेत की स्त्रियांना पुन्हा पुन्हा त्याच गोष्टी, त्याच त्याच गोष्टीवर काय बोलायचं, अरे त्याच त्याच गोष्टी तू घडून आणतोय हे तू बघ, त्याच त्याच गोष्टी घडून कशा येणार नाही या गोष्टीची तू काळजी घ्यायला सुरुवात कर. ही गरज आहे तुझ्या कुटुंबासाठी, तुझ्या मुलांच्या डोळ्यामध्ये तुझा आदर निर्माण करण्यासाठी तुला बदलण्याची गरज आहे, हे नेहमी लक्षात ठेव.
काही पुरुषांना या गोष्टीचा राग आला असेल, पण ही रियालिटी आहे. ही आत्ताच्या कुटुंबामध्ये, आत्ताच्या कपल्समधली रियालिटी आहे. ती जगाला दाखवता येत नाही, पण ही रियालिटी प्रत्येकाने मान्य करायला हवी, त्यानुसार बदलायला हवं. संवाद हा नात्यातला उत्तम असा पर्याय आहे की नातं त्याने खूप छान पद्धतीने सुधारलं जातं. एखादा विषय बोलल्यानंतर मिटतो, मग ते संवाद झाल्यानंतर तो विषय संपला की त्यानंतरचं वातावरण घरामध्ये छान असतं. मुलांमध्ये ते एकमेकांसोबत चांगले असतात, एकमेकांसोबत चांगले बोलतात, आई वडील एकमेकांसोबत बोलतात, त्यामुळे परिणाम मुलांवर देखील चांगला होतो. मुलांमध्ये पण ही पॉझिटिव्ह भावना निर्माण होते. मग मुलं पण जुळून घेतात आई वडिलांशी म्हणा, एक जर म्हणतो प्रेमाची भावना, दोघांनाही समानतेची भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण होते. तर त्यासाठी हा संवाद खूप गरजेचा आहे, तो प्रत्येकाने करत चला असंच मला सांगायचं आहे आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा एखाद्या नातेसंबंधात सामाजिक विषयावरती. धन्यवाद.